केडीएमसी निवडणुकीसाठी प्रभाग रचना अंतिम करण्यात आली आहे महापालिकेने सत्तावीस गावातून प्रभाग रचने संदर्भात तीन हजार सहाशे बेचाळीस हरकती घेण्यात आल्या होत्या या हरकतींची स्वतंत्र सुनावणी घेण्यात आली नाही ही बाब समितीने निवडणूक आयोगाच्या आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिली या संदर्भात निवडणूक आयोगाला केडीएमसी आणि नगरविकास खात्याचे अप्पर सचिवांना अहवाल सादर करावा आदेश आयोगाकडून देण्यात आले होते केडीएमसीने अहवाल सादर न करता प्रभाग रचना अंतिम केली आहे हा प्रकार लोकशाही आणि सत्तावीस गावातील नागरिकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे या विरोधात आंदोलन करण्यात येईल असा इशारा सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीचे पदाधिकारी सुमित वझे यांनी प्रशासनाला दिला आहे <laughs> आजच्या भेटीचा आमचा माननीय आयुक्त कल्याण डोंबिवली महानगरपालिका अभिनव गोयल यांच्यासोबत आज भेटीचं आमचं दुसरं कारण असं आहे व ते सर्वात महत्वाचं कारण आहे की ज्या प्रभाग रचना ज्या झालेल्या आहेत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत मध्ये त्यामध्ये या सत्तावीस गावातील जनतेचा आवाज कुठेतरी या कल्याण डोंबिवली महानगरपालिका व प्रशासन यांच्या मार्फत दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला त्याचं कारण असं आहे का एकूण सत्तावीस गावांमधनं तीन हजार सहाशे बेचाळीस हरकती इतक्या जमा असताना देखील सर्वांना ऐकण्याची संधी किंवा सर्वांना स्वतंत्र सुनावणीचे पत्र या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने काढलेले नाही आहेत व त्या संदर्भात आम्ही माननीय आयुक्त निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य यांची आम्ही भेट घेतली व त्यांच्या ही संपूर्ण गोष्टही त्यांच्या निदर्शनास आणून दिली तर त्या गोष्टीच्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाने कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त तसेच नगर विकास विभाग येथील अपर सचिव यांना हे पत्र काढलेलं आहे ता या तात्काळ ह्या गोष्टीवरती आम्हाला सविस्तर अहवाल वस्तुस्थितीदर्शक अहवाल या कार्यालय कार्यालयास तात्काळ सादर करावा तशी एक प्रत त्यांनी मलाही दिलेली आहे परंतु माझ्या मते किंवा माझ्या माहितीप्रमाणे तसा अहवाल कुठल्याही प्रकारचा अहवाल कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने असो किंवा नगरविकास विभागाने असो तसं आमच्या माहितीप्रमाणे अद्याप निवडणूक आयोगाला दिलेला नाहीये जरी दिला असेल तरी तसे काय परत किंवा तशी काय माहिती माझ्यापर्यंत अधिकृतरित्या आलेली नाही व असं असताना देखील कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने तीन ऑक्टोबरला त्यांच्या प्रभाग जे रचना रचना जी होती ती अंतिम केलेली आहे तर मग कुठेतरी हे लोकशाहीला दाबण्याचा व सत्तावीस गावातील आवाज दाबण्याचा हा प्रयत्न कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे व प्रशासनातर्फे हे सुरू आहे याचा आम्ही तीव्र विरोध करतो जर प्रशासनाने व पालिकेने जर ही चूक लवकरात लवकर सुधरले नाही तर आम्ही ह्याच्या विरोधात मोठं जनआंदोलन देखील उभारू तसंच आम्ही माननीय न्यायालयात जाऊन कायदेशीरित्या देखील याच्या विरोधात आम्ही नक्कीच हरकत